नागोठणे औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत भर पावसात वृक्ष लागवड. पर्यावरणाचे संरक्षण संवर्धन करण्याच्या उदात्त हेतूने राष्ट्रीय सेवा योजनामार्फत औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणेत वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. सामाजिक कार्यकर्ते प्रसाद भोईर, औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणेच्या प्राचार्य विद्या पाटील, गटनिर्देशक सिद्धार्थ भगत, विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत भर पावसात वृक्ष लागवड करण्यात आली. झपाट्याने होत असलेले औद्योगिकीकरण म्हणजे विकास असं मानलं जातं. मात्र हा विकास अनेकदा पर्यावरणाला मारक ठरतो. या दोन्हींमध्ये समतोल राखून विकास साधणे गरजेचे आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे सर्व शिक्षक, विद्यार्थी यांनी उभारलेली ही वृक्ष लागवड चळवळ पर्यावरण हित जोपासणारी असल्याचे प्रसाद भोईर यांनी सांगितले.
खरं तर एक डेलिकेट बॅलन्स या माध्यमातून राखणं हे आपल्या सगळ्यांचं दायित्व आहे. समाजासाठी काम करणारे समाजसेवक झाले, राजकारणी झाले, जे धोरणं राखतात, या प्रत्येकाचं एक दायित्व आहे की विकास हा तर झाला झालाच पाहिजे, विभागाचा विकास झाला पाहिजे, त्या माध्यमातून विविध उद्योग यायला पाहिजेत, पण ते उद्योग नेहमी इन्क्लुझिव्ह असावेत की जे घटक या उद्योग या विकासाचे घटक असतील त्या सगळ्यांना याच्यामध्ये सामावून घेऊन आणि त्याबरोबरच पर्यावरणाचं देखील विचार करून की जेणेकरून पर्यावरणाचा देखील ऱ्हास होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचं पाणी, वायू, जमीन यांचं प्रदूषण होणार नाही, या दृष्टीने विकास असला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे काही इथे विकास होणार आहे त्याची ध्येय धोरणे याच दिशेने असावीत असा निश्चित आमचा सगळ्यांचाच प्रयत्न असणार आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.